महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
नमस्कार, मी अस्मिता आणि तुम्ही पाहताय maharashtradinman. श्रावण महिन्याच्या निमित्ताने सोलापूरच्या फुलांच्या बाजारपेठेत सध्या चैतन्याचं वातावरण आहे. श्रावण महिन्यात धार्मिक विधी आणि सणांसाठी लागणाऱ्या फुलांना मोठी मागणी वाढली असून झेंडू, शेवंती, गुलाब, जुई आणि काकडा यांसारख्या फुलांनी बाजारपेठ गजबजली आहे. वाढलेल्या मागणीमुळे फुलांच्या दरांनाही मोठी उसळी मिळाली आहे. प्रामुख्यानं श्रावण सोमवारी फुलांची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पंढरपूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ आणि उत्तर सोलापूर तालुक्यातून सध्या मोठ्या प्रमाणावर फुलांची आवक होत आहे. झेंडू पूजेसाठी आणि सजावटीसाठी सर्वाधिक वापरला जातो, तर रक्षाबंधनच्या निमित्ताने मोगरा आणि जुईला विशेष मागणी आहे. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याने फुलांच्या दरात वाढ झाली आहे. सध्या झेंडू साठ ते सत्तर रुपये प्रति किलो दराने मिळत आहे, तर पूर्वी ऐंशी रुपये किलो असलेला गुलाब आता एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो दराने विकला जात आहे. फुलांचे दर वाढल्यामुळे हारांचे दरही वाढले आहेत. येत्या आठवड्यात शेवंतीचे दर पाच ते वीस रुपये प्रति किलोपर्यंत वाढण्याची शक्यता आहे, कारण ती चार ते पाच दिवस टिकते. सणासुदीत दर आणखी वाढतील असा अंदाज फुल व्यापारी मेहबूब शेख यांनी व्यक्त केला आहे. याबद्दल फुल विक्रेते व्यापारी मेहबूब शेख काय सांगतात पाहूयात.
माझं नाव महबूब शेख आहे. राजू फ्लॉवर स्टॉल, विजापूर रोडला दुकान आहे आपलं. पूर्वीच्या भागात आताच्या भा भावामध्ये थोडा फरक आहे. पूर्व झेंडूचे जे फुलं आहे तीस रुपये चाळीस रुपये होते, तर साठ रुपये सत्तर रुपये किलो आहे. गुलाबाचे जे फुलं आहे शंभर रुपये ऐंशी रुपये किलो आहे, आता दीडशे रुपये किलो आहे. थोडंफार डिफरन्स झाला आहे मालाच्या भावामध्ये आणि गिराक पण चांगला आहे.
श्रावण महिना सुरू आहे तर ग्राहकांचा कसा?
श्रावणच्या महिन्यात चांगला रिस्पॉन्स आहे गिराकाचा. गिराक चांगलं रिस्पॉन्स द्यायलेत फुलांना आणि सगळे व्हरायटीचे माल आहेत आणि श्रावणच्या महिन्यामध्ये पूजाचे साहित्य चांगलं जातं.
श्रावण महिन्या अगोदर हार दर काय होता आणि आता काय?
श्रावण महिन्याचे हार अगोदर हे लहान तेव्हा दहा रुपयाला विकत होते, आता पंधरा रुपयाला विकालेत. पाच रुपयाचा डिफरन्स झाला. आणि ते हार दांडा आहे ते तीस रुपयाला विकत होते, आता चाळीस रुपये पन्नास रुपयाला चालला आहे. ते हार चाळीस रुपयाला विकत होते, आता पन्नास रुपयाला विकालेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि महाराष्ट्र दिनमानच्या Instagram पेजला फॉलो करा. धन्यवाद.